तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आला आज कोथिंबीर काढाय. तर आज आला नितळीला, लय लांबचा प्रवास होता, हे आता पोचला. तर कॅरेट पण गाडी आली तेव्हा का बघू शकता, त्या गाडीचे चालक हो का हे आहेत. इकडं बघा माग, थांबा थांबा थांबा, हो का हे आहेत. तर ह्यांना विचारू आपण ते आम <laughs> बर बर घ्या घ्या, काम आहे म्हण, थांबा. हो काय काम शो काय तेवढं कराय नाही ते ह्या ड्रायव्हरनी, तेवढा नाद नाही शो करायचा ह्यांना वाटतं. शो तर मात्र जरा केलाय पण तेवढा नाही कराय, तेवढा नाद नाही ह्या ड्रायव्हरला शो करायचा गाडीला. हो का, हो काय आमचे निवास पवार ही भराय असते तर तरी आता काय हो का कॅरेट काढू काढू द्यायले समजा कशी. हो का डायलॉग लगेच नाद करतो काय ये हे. तर विचारू यांना, अण्णा ह्या गाडीवर किती दिवस झाला हो तुम्ही? एक वर्ष. काय तुम्हाला त्रास प्रीस काय नाही का?
गाडी घाम निघतोय जाताना.
नाही का त्रास? निवांत आहे म्हणा की.
फक्त जाताना घाम निघतोय, येताना काय नाही, बिंदास येते.
हा
जाताना घाम निघतोय,
निवांत का?
येताना निवांत,
हा जाताना
जाताना घाम निघतोय.
ही मोक्कार वडतेत काय मग गाडी? होय अण्णा, मोक्कार वडताव गाडी. आता कितीला सुटल गाडी तरी अंदाज तुमचा? टाइम बघायला 2:30 वाजता. मग काय निवांत जाचाल, मधून पुसून गेलेत आता हो का. आणि तेव्हा काही आमच्या गाडीतलं भरणारा माणूस सुतळी तोडायला टाकली आहे, सुतळी तोडायला. नाद करते काय ये हे. तर चला मित्रांनो, तुम्हाला प्लॉट दाखवतो, चला. तर ही माणूस हो का सुतळी तोडून द्यायला लागलाय समजायला हो का.
मित्रांनो, सकाळून 400 कॅरेटची सुतळी तोडून दिली. किती? 400 कॅरेट माल काढायचा आपल्याला. 400 कॅरेटची सुतळी तोडून दिली. बघू शकतो पोतं पास झाले गाडीतले. दाखव मित्र, तू गाडीत दाखव, पोतं पास झाले की नाही दाखव.
मसाला डबल.
पार होत आले, एक दोन बंडल राहिले.
अजून ह्याच्यात 200 कॅरेट काढायचे मित्रांनो आपल्याला. किती 200 टोटल किती कॅरेट बेटा?
हो का, ह्याचा मोबाईल फोडायला. हो का, हो का, हो का, पैसे घ्यायलाय काय की?
पैसे
पैसा घणो पैसा.
और पैसे घ्यायले की पैसे, हा घनो पैसा किती आहेत की बाबा, 2000 आहेत म्हण. तर चला तुम्हाला प्लॉट दाखवतो. आता चाललोय प्लॉट कड, तर आलोय जवळच, मग तुम्हाला प्लॉट दाखवतो कसला आहे कसला नाही. चला तर आलोय प्लॉटवर मित्रांनो. हो का, आमचा मेंबर. हो का,
तिकडं मोठा प्लॉट होता, चिकुल आहे मुळे गेलो नाव. हे वापशाचं रान आहे म्हणून काढायला.
हा
ते उद्या काढायचं. 3 गाड्या,
किती एकर आहे ते?
2 एकर,
किती कॅरेट होईल?
600.
600.
2-3 गाड्या काढायच्या 200च्या.
हा कोणतं गाव आहे हे?
ही गाव नितळी, उद्या जायचं ढोराळा पिंपळगाव कळंबशी.
नितळे. हा लयच लांबचा प्रवास आहे मग. हा तर ह्या ही एवढूच नेवायात हो का, ही काम करायला आले. हो हो का, ही
कसा आहे हाबडा?
हो का, डायलॉग लगेच. अहो शाळा शिकायची ना ग, नुसता डायलॉग पाठ करायचा. हो का, ही एक ही एक ही एक.
आव रिस्ट व्हायचंय, फेमस नाही कळलं का?
हा तर तुम्हाला मासे धरणार हो का?
मला मासे धरणार व्हायचं, तुम्हाला तर माहित.
आणि शाळा शिकायची नाही का?
शाळा काय 4 वाजता सुटते, जायचं जाळा घेऊन टाकायचं नदीत, मासे येतात तिथं बसायचं इकत.
हा हा
जाळा गेला पैसे कमवायला आलो.
नाद करते.
म्हणजे शाळा पण शिकायची आणि मासे पण धरायचे.
व्यवसाय आपला, व्यवसाय करायला लागतो
हा कसला व्यवसाय? मासे धरायचा.
माशा.
म्हणजे शाळेहून आल्यावर अभ्यास बिभ्यास काय नाही करायचा.
संध्याकाळी 12 वाजता जागून अभ्यास करायचा.
हा 12 वाजता. हा आणि तू का किती वाजता जातोस?
का मनात मी का आपल्या निवांत 1-2 वाजता जातो.
कुठं शाळेला?
मग आम्ही शाळेत शिकत नाही पाहू ना.
1-2 वाजता दुपारी का? का बर?
आव ती काय सर लय हाणतात म्हणून जात नाही आम्ही शाळेत.
हा सर मारतेत म्हणून शाळा शिकायची नाही.
सर लोक लय कडू आहेत आमचे. हा हा सरला शिवी देऊन आलोय मी.
हा
आता गेलं की हाणते हाबडा देते डायरेक्ट.
हा बोली ग धोका का?
हा
हो का, हो का, ते हो का,
हा मास्तर इंस्टाग्राम वापरती वापरी युट्यूब.
हो का प्लॉट. कोथिंबीरची पेंडी हो का, थांबव.
हा वापर मास्तर वापरते इंस्टाग्राम. हा
फुल कतरण आहे फुल. हो का, हो का, फुल कतरण. हो का, हे काढायचं झाल्यावर आता लोड करते. लोड करायच्या टायमाला दाखवतो तुम्हाला सगळंच रिअल सगळं. तर हो का, भरायचं चालू केलेलं आहे आता. तर ही भरणार आहे. हो का, नमस्कार.
नमस्कार, बोला की.
या कॅरेटमध्ये किती पेंड्या भरता?
32.
32. काय कमी जास्त का?
कमी जास्त नाही हो, 32.
32च का?
मापून बघा उलटून एक. मापात पाप कधी करत नाही आपल्या आयुष्यात.
हां,
ती काल लय लांब चाललंय माल.
कुठं चाललाय?
मुंबई.
मुंबई. किती वाजता सुटेल गाडी अंदाजा?
अंदाजा आता किती वाजलेत बघू आता बा. 1 वाजले, एक तास अजून 2 तास
पवार साहेब इतकं दमाना जर बोलला तुम्ही तर किती व्हायरल होताल तुम्ही.
दोन साहेब, 2 तास का?
व्हिडिओ तुम्ही काढायला
2 तास.
2 वाजता.
अहो, तुम्ही व्हिडिओ काढायला ब्लॉग बनवायला, पण इतकं दमाना इतकं आठासाना बोलल्यावर किती व्हायरल होताल.
हां, तेव्हा का ते तसलंच बोलतंय बघा आंबट.
कसला आंबट चिडताव 2 तासाला 2 तासाला 1 2 तासाला एक शब्द बोलल्यावर कसं हो?
हो का ते, हो का, हे आपला अण्णा
पीठ मागे
पुष्पा कसा हसायला हे. हो का,
ओ यार उकरली होती.
लागलं का?
ओ यार नाही तोंडाला लागायला अजून आता लागले तोंडाला.
शेक शेक
ओ यार मित्र असं कुठे इथून हिंडायला करायला किती हिंडला
बोली ना.
बाहेर उचलायला त्याला घ्या का चुला काय करायला
दांड काय केलं गेलं अरे बाय.
जिवंत आहे ती काय आता हाकायला येते ना लय खपका आता हे
हो का, असलं नांग निघालंय ती बी कुठं निघालं कोथिंबीर मध्ये.
होत आलंय. हो का, 50-60 कॅरेट झाले तर. हो का, हो का, लोड करायचं चालू आहे आता. हो का, किती बेजारी आहे. हो का, हो का, काय गाडी भरत आली ते. हो का,
मी लोड करत ना. हो हो का, मला लोड करायला येत नाही म्हणून मला काढायला लावलं दुसऱ्या कोणाला. मग आपल्या ती करते बघा.
काय हो का, हे आता माल वाळत आले, भरताव आता. अर्धे माणसं लोड करायले तर 2-4 कॅरेट, 4च कॅरेट राहिले ते. हो का, ती कॅरेट भरून लगेच घरी सणाना पिरे रे उगा.
तर झालंय आता भरायचं, लोड करायले तेव्हा का मागटली थपी लावायली. हो काही
आमचे पोरं ब्लॉकर झाले.
अण्णाला विचारू आता कुठं जाणार आहो अण्णा?
मुंबई.
मुंबई. बघू शकता मुंबईला जाणार आहेत म्हणे. होय मुंबईलाच की. 160 भरले का आता?
हा, 160.
तर हो काही आमचा PA इकडे बघा, झाली का भरती?
दादर दादर
दादर. ही पण जाणार आहेत आज सोबत.
सोबत मी पण आहे.
हा निबर धिंगाणा आहे म्हणा.
निंबर धिंगाणा ड्रायव्हर
नागिन डान्स.
नागेंद्र.
हा होय नागिन डान्स का आता? उग इकडचं टायर वरी का तिकडचं टायर वरी लगेच.
उशीर झाला. दोन्ही.
हा दोन्ही हो का, दोन्ही टायर वरी. मग हे असलं जाय कुठं पण. आणि पुन्हा पलटी झाली की काय माहित नाही कसं झाली की. हा असलंच आहे, कसं असते आज.
बसा ना का. हे गाईज, मिनी ब्लॉग आपलं स्वागत आहे.
तर निघाली गाडी आता. हो का, ही आपली लेबरची गाडी. हो हो का, कशी जागा धरून बसतेत की मोहरी हो का. तर सांगायला तर रस्ता निघाली आता निवांत उग. काय आता बिरबिरा उगन जातेत नाशिक टाईप उग सणाना उग करीत कशी बोट करतात त्या का, बोट केल्याशिवाय चालूच वाटत नाही. तर आता झालंय काढायचं, लोड ती केली, आता गाडी गेली.
गाडी गेली,
तर आता काय कुठं जायचंय घरी का दुसरीकडे काढायचं नाही का?
आता घरी जायचंय. नाही नाही, बस झालं. माणसं थकलेत, वाहतूक करून लय वाहतूक होती, चिखलाचं रान होतं म्हणून बस झाली, बस झाली.
हा चिखल पण होत.
माणसाला आजच्या दिवस आराम दिलेला आहे माणसाला.
बर बर, तर चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
भेटू उद्याच्या